या फोनवरती लेडीज असतात माझी आई असते काय म्हणतात ना घरचा फोन आहे याच्यावर तू फोन करतो का रात्रीच्या अकरा अकरा वाजता बच्चू भाऊच्या नावाने शिव्या द्यायला धमक्या द्यायला तुला काय आता का भाषा बदलली तुझी तू तु मादरचोत म्हणत होता ना मग अशी तू तु, तु, तुझ ना तुझं नाव आलं तुझ्या गोष्टी आल्या तू माझ्या घरच्या फोनवर रात्रीच्या अकरा वाजता फोन, फोन करत आहे तू मला तुझ्या बच्चू भाऊच्या नावाने शिव्या देत आहे तू मला तुझ्या बच्चू भाऊच्या नावानं धमक्या देत आहे तू रात्रीच्या अकरा वाजता फोन करत आहे कशासाठी करत आहे तू नहीं तू कशासाठी करत आहे बच्चू भाऊ ऐक ना तू काळजीच करू नको तू कोण सौरभ काय नाव आहे स... श... काय नाव आहे ह्याचं सौरभ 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 दिलीपराव ठाकरे तुझं गाव कोणतं तू, तू? महाराष्ट्राला फसवतच नाही मी फसवलं तुझ्या बच्चू भाऊने आणि आणि तुम्हाला शिवाय देतो काय फोन करून रील तू रील तुझी भाषा आता का बदलली पैसे घेऊन बोलतो हे तुझ्या माय बाबानी हेच तुला संस्कृती दिली का माहिती तुझ्या अरे तुझी संस्कृती दिसत आहे की रे साल्या काही बोलतो आणि शिक्षकावर गुरुज घरा गुरुजीवर बोलायला लागला तू <laughs> तुला तुला आहे का शेतकरी पुत्र रविराज साबळे पाटील यांनी मुंबईला गेले आणि चॉकलेट घेऊन आले शेतकऱ्यांच्या नावावर किती पैसे घेतले असा प्रश्न उपस्थित केला त्यामुळे मागील तीन दिवसांपासून शेतकऱ्यांसमोर खरं मत मांडल्यामुळे त्यांना जिवे मारण्याच्या धमक्या बच्चू कडू यांच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात येत आहेत शेतकऱ्यांचं आंदोलन सुरळीत सुरू असताना बच्चू कडू यांना मुंबईकडे रवाना होण्याची काय गरज होती हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याला पडला आहे शेतकऱ्यांचा घात करण्यात आलाय का अशी शंका प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झाली होती मग रविराज साबळे पाटलांनी जर हाच प्रश्न विचारला तर त्यांना कॉल लावून धमक्या देण्याचं कारण काय हे स्पष्ट व्हायला पाहिजे रविराज साबळे या शेतकरी पुत्राला धमकवण्यापूर्वी तुमच्या नेत्याने काय केलं हे बघा आणि नंतर मला जीवे मारण्याच्या धमक्या द्या असं मत साबळे यांनी व्यक्त केले हा रविराज सत्य मांडणारा शेतकरी पुत्र आहे मला मारून टाकायचं तर बेंदाच मारून टाका पण हा आवाज बंद होणार नाही अशी भूमिका रविराज साबळे पाटील यांची आहे आणि प्रत्येक शेतकरी साबळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतंय खरंच बच्चू कडू मॅनेज झाले का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद